भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे, कारण उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं जो काही विसर्ग सोडला जातोय त्यामध्ये वाढ करण्यात येते आहे अशी माहिती धरण व्यवस्थापनाकडून मिळते आहे. नदीकाठच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे की जर आपण आज पाच सप्टेंबर रोजी सायंकाळी सहा वाजताची उजनी अपडेट जर पाहिली असेल तर त्यामध्ये दौंडवरून जी काय आवक येते ती दौंडवरची आवक आहे नऊ हजार चारशे बावन्न क्युसेस इतकी दौंडची आवक आहे. आणि सहा वाजता जो उजनी धरणातला जो विसर्ग होता तो विसर्ग हा दहा हजार सहाशे क्युसेस इतका होता. मात्र आत्ता सायंकाळी नऊ वाजता हा विसर्ग वाढवण्यात येणार असून तो विसर्ग हा वीस हजार क्युसेक्स इतका करण्यात येणार आहे. तसेच वीज निर्मितीसाठी सोळाशे क्युसेक्स इतका विसर्ग करण्यात येतोय. त्यामुळे नऊ वाजता उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये तब्बल एकवीस हजार सहाशे क्युसेकचा विसर्ग हा सोडण्यात येतोय. कालपर्यंत हा विसर्ग दहा हजार क्युसेक इतका होता, मात्र त्यामध्ये आत वा आता वाढ होते. त्याच पद्धतीनं वीर धरणातून सुद्धा सायंकाळी पाच वाजता नीरा नदीच्या पात्रामध्ये तब्बल अकरा हजार सातशे चार क्युसेक्स विसर्ग हा या ठिकाणी सोडण्यात येतोय. त्यामुळं संगम मार्गे जी भीमा नदी पुढे येणार आहे, संगम, वीर आणि उजनीतून सोडलेला जो विसर्ग आहे तो संगममध्ये जर मिसळला तर साधारण भीमा नदीच्या पात्रामध्ये तीस हजार क्युसेकच्या पुढं हा विसर्ग असणार आहे. त्यामुळे भीमा नदीची पाणी पातळी आहे ती भीमा नदीची पाणी पातळी वाढणार आहे. त्यामुळे नदीकाठच्या शेतकऱ्यांनी सावधानता बाळगावी असं आवाहन ही धरण प्रशासनाच्या.